मुंबईतला हा मतदारसंघ ठरवणार आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेनेचे आपापसातले संबंध कशा पद्धतीने असणार आहेत, कारण या मतदारसंघावरील दाव्यावरनं शिवसेना आणि काँग्रेसमध्ये संघर्ष निर्माण झाला आहे. मी संजय निरुपम यांच्या स्टेटमेंटबद्दल बोलतोय. संजय निरुपम यांनी काही दिवसांपूर्वी स्टेटमेंट दिलं होतं की शिवसेनेकडे लोकसभेला देण्यासाठी उमेदवार कुठे आहेत. याचं कारण असं आहे की संजय निरुपम यांना हाच मतदारसंघ हवा आहे आणि उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय की कुठल्याही परिस्थितीत तेच या लोकसभा मतदारसंघातनं म्हणजे शिवसेनेचाच या लोकसभा मतदारसंघातनं उमेदवार असेल, मुंबईतला इतर कुठला तरी मतदारसंघ शिव काँग्रेसने विचार करावा आणि यावरूनच संजय निरुपम वर्सेस शिवसेना असा एक संघर्ष उभा राहिला आणि त्याला एक काँग्रेस वर्सेस शिवसेना अशी सुद्धा किनार आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघाचं पुढे काय होतं, शिवसेनेकडे गेल्यानंतर त्याचं काय होतं, यावरनं महाविकास आघाडीतील आपापसातले संबंध ठरणार आहेत. मी तुम्हाला आज स्टोरी सांगणार आहे ती मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची. नमस्कार, मी साहिल जोशी. गणित लोकसभेचं यामध्ये उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ आपण समजून घेऊया. सगळ्यात आधी आपण बघूया, मला राजकारण ह्याचं सांगायचं आहे पण त्यापूर्वी या मतदारसंघाचा इतिहास सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. हा मतदारसंघ एकोणीसशे सदुसष्ट साली अस्तित्वात आला. त्यावेळेस मुंबईतल्या पश्चिमी उपनगरांचा म्हणून हा मतदारसंघ निवडण्यात आला होता आणि त्यामध्ये खास करून बांद्रा ते जोगेश्वरीपर्यंतची जी उपनगरं होती, पश्चिमी पश् मुंबई पश्चिममधली पश्चिम उपनगरं यांचा हा लोकसभा मतदारसंघ बनवण्यात आला होता. साहजिकच आहे, काँग्रेसचं इकडे प्राबल्य होतं. सुरुवातीच्या दोन्ही निवडणुका काँग्रेसने जिंकल्या. आणीबाणीच्या काळामध्ये कायदामंत्री म्हणून काम करणारे हरिभाऊ गोखले यांनी या मतदारसंघाला रिप्रेझेंट केलं होतं. हरिभाऊ गोखले यांचा राम जेठमलानी यांनी जनता पार्टीच्या तिकिटावर पराभव केला. राम जेठमलानी ज्येष्ठ वकील यांनीच या मतदारसंघामध्ये हरिभाऊ गोखले यांचा पराभव केला आणि त्यानंतर मात्र राम जेठमलानी यांच्या मुलांनी म्हणजे महेश जेठमलानी यांनी सुद्धा, जे सध्या एकनाथ शिंदे यांना रिप्रेझेंट करतायत, राहुल नार्वेकर यांच्यासमोर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी रिप्रेझेंट केलं, यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना यश मिळालं नाही. पण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या मतदारसंघावरती काँग्रेसचा पूर्ण प्रभाव राहिलेला आपण बघायला मिळतो. कारण एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये काँग्रेसने सुनील दत्त यांना या मतदारसंघातनं उमेदवारी दिली आणि सुनील दत्त यांचा वैयक्तिक करिश्मा काँग्रेससाठी अत्यंत लाभदायी ठरला आणि पंच्याऐंशी असेल, एकोणनव्वदची निवडणूक असेल, ज्यावेळेस काँग्रेसच्या विरोधात वातावरण होतं त्याही वेळेस सुनील दत्त यांनी या मतदारसंघामध्ये आपल्या आपली विजयी परंपरा कायम ठेवली. शिवसेना भारतीय जनता पार्टीने एकत्रित येऊन सुनील दत्त यांना हरवण्याचा प्रयत्न केला, त्याही वेळेस सुनील दत्त यांचा विजय या मतदारसंघात झालेला बघायला मिळतो आणि तो काँग्रेसपेक्षा सुद्धा सुनील दत्त यांचा वैयक्तिक प्रभाव कुठेतरी या मतदारसंघामध्ये काँग्रेससाठी लाभदायक ठरला होता.
पण या गोष्टीला टर्न किंवा ट्विस्ट त्यावेळेस झाला त्यावेळेस सुनील दत्त यांचे पुत्र संजय दत्त यांना एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या मुंबई बॉम्ब ब्लास्टच्या आरोपामध्ये त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलं. त्यावेळेस सुनील दत्त यांना बाळासाहेब ठाकरे यांनी मदत केली, कारण सुनील दत्त थेट बाळासाहेबांच्या चरणी गेले आणि त्यांनी सांगितलं की संजय दत्त हा याचा बॉम्ब ब्लास्टशी काही संबंध नाही आहे, बॉम्ब ब्लास्ट कटामध्ये त्याचा सहभाग नाही आहे, त्यामुळे त्याला मदत करावी. सुनील संजय दत्त याची बेलवर सुटका झाली टाडामधून आणि त्यानंतर सुनील दत्त यांनी एका पद्धतीने राजकारणातनं संन्यास घ्यायचं ठरवलं. एकोणीसशे शहाण्णवची निवडणूक, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची निवडणूक त्यांनी या मतदारसंघामध्ये निवडायचं लढवायची नाही असं ठरवलं आणि त्याचा थेट फायदा हा शिवसेनेला झाला. मधुकर सरपोतदार या दोन्ही निवडणुका काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात जिंकले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांना समाजवादी पार्टीने काँग्रेसच्या समर्थनाने या मतदारसंघामध्ये उतरवलं होतं. अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव झालेला होता, पण तरीसुद्धा शिवसेनेचं वर्चस्व या मतदारसंघात राहिलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये परिस्थिती बदलली, पुन्हा सुनील दत्त या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार म्हणून आले आणि पुन्हा काँग्रेस या मतदारसंघात जिंकली. दोन हजार चारमध्ये पुन्हा एकदा सुनील दत्त या ठिकाणी उभे राहिले आणि त्यावेळेस शिवसेनेकडनं संजय निरुपम जे राज्यसभेचे खासदार होते त्यांनी बाळासाहेबांकडे सुनील दत्त यांच्या विरोधात तिकीट मागितलं आणि त्यांनी थेट सुनील दत्त यांच्यासमोर आव्हान उभं केलं. त्यावेळेस अत्यंत निकराची अशी लढाई झाली, शिवसेना वर्सेस सुनील दत्त अशी. संजय निरुपम हरले, पण संजय निरुपम यांचा सुद्धा या मतदारसंघामध्ये एक वैयक्तिक संबंध, एक करिश्मा एका पद्धतीने निर्माण झालेला आपण बघितला. त्यानंतर सुनील दत्त केंद्रामध्ये मंत्री झाले आणि नंतर त्यांचं निधन झालं. पोटनिवडणुकीमध्ये प्रिया दत्त त्यांची मुलगी यांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती आणि बाळासाहेबांनी मधुकर सरपोतदार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. पण जाहीर सभेमध्ये प्रिया दत्त यांचं कौतुक बाळासाहेबांनी केलं, कारण त्यांच्या मित्राची मुलगी निवडणुकीत उतरलेली होती. त्याचा फायदा प्रिया दत्त यांना झाला. पोटनिवडणूक त्या जिंकल्या. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत च्या वेळेस डिलिमिटेशनमुळे उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघाचे दोन भाग झाले आणि आताचा जो उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ आहे तो मतदारसंघ हा मुंबईतल्या त्या पश्चिमी उपनगरांमधला आहे जो अंधेरीपासून सुरू होतो ते दिंडोशीपर्यंत, म्हणजे अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव आणि दिंडोशी या सगळ्या भागांचा मिळून हा नवीन उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ निर्माण झाला आहे. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रभाव दोन हजार नऊ नंतर वाढायला सुरुवात झाली. दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पार्टीने या लोकसभा मतदारसंघात तीन जागा जिंकल्या. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा या लोकसभा मतदारसंघात तीन जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या. पण त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे सुद्धा या मतदारसंघामध्ये तीन आमदार आहेत. त्यातला एक आमदार या ऋतुजा लटके आहेत. या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने राज ठाकरे यांच्या विनंतीवरनं आपला अधिकृत उमेदवार मागे घेतला आणि ऋतुजा लटके या मतदारसंघातनं अंधेरी पूर्व या विधानसभा मतदारसंघातनं, जो विधानसभा मतदारसंघ उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात येतो, तिकडनं निवडून आल्या. त्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं, गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे चाळीस आमदार निघून गेले, या मतदारसंघातले तीनही आमदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाबरोबर राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंचा दावा आहे की या मतदारसंघावरती शिवसेनेचा प्रभाव आहे. काँग्रेसची जी मतं आहेत ती जर शिवसेनेला ट्रान्सफर झाली तर हा एक कॅटेगरीतला मतदारसंघ असू शकतो आणि म्हणून उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की हा मतदारसंघ आम्हालाच मिळाला पाहिजे. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंनी gajanan kirtikar जे या मतदारसंघाला रिप्रेझेंट करतात दोन हजार चौदा पासून, जे एकनाथ शिंदेबरोबर गेलेले आहेत आणि त्यांचे पुत्र amol kirtikar यांना उमेदवारीचं वचन दिलेलं आहे. अमोल कीर्तीकर यांनी प्रचारही एका पद्धतीने सुरू केलेला आहे. अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात ईडीची इन्क्वायरी सुरू आहे आणि म्हणून संजय निरुपम यांना वाटतं की ऐन वेळेस अमोल कीर्तीकर हे उडी मारतील, हे शिंदेबरोबर जातील आणि उद्धव ठाकरेंकडे उमेदवार राहणार नाही. त्या परिस्थितीमध्ये मूळ मतदारसंघ म्हणून तो त्यांच्याकडे येऊ शकतो. अर्थात काँग्रेसमध्ये सुद्धा संजय निरुपम यांचा दावा अनेकदा चुकीचा ठरलेला आहे. याचं कारण असं की दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये गुरुदास कामत जे मुंबई काँग्रेसचे एक वरिष्ठ नेते होते, त्यांनी त्यांचा रेग्युलर मतदारसंघ म्हणजे ईशान्य मुंबई सोडून उत्तर पश्चिम मुंबईमध्ये उडी घेतली, कारण त्यांना वाटत होतं की उत्तर पश्चिम मुंबई हा जास्त सेफ मतदारसंघ आहे काँग्रेससाठी. आणि संजय निरुपम जे काँग्रेसमध्ये दोन हजार पाचमध्ये आलेले होते त्यांना मात्र उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघासारखीची जबाबदारी देण्यात आली. त्या पार्श्वभूमीवरती गुरुदास कामत यांचा दोन हजार चौदामध्ये पराभव झाल्यानंतर पुन्हा संजय निरुपम यांनी या ठिकाणी उमेदवारी मागायला सुरुवात केली. आत्ताच्या परिस्थितीमध्ये अत्यंत गोंधळाचं चित्र या लोकसभा मतदारसंघात बघायला मिळत आहे, कारण gajanan kirtikar यांच्यावरती एकनाथ शिंदेंच्या सेनेमधनंच रामदास कदम यांनी आरोप लावला आहे की gajanan kirtikar जो काही फंड घेत आहेत तो अमोल कीर्तीकर यांच्यासाठी खर्च करतायत, एका पद्धतीने उद्धव ठाकरेंसाठीच तो प्रचार करतायत की काय. दुसऱ्या बाजूला रामदास कदम यांचं म्हणणं आहे की जर कीर्तीकरांना निवडणूक लढवायची नसेल तर त्यांचे पुत्र, दुसरे पुत्र जे आमदार नाही आहेत ते लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवू शकतात. आणि gajanan kirtikar आता म्हणतायत की मी निवडणूक लढवणार आहे. gajanan kirtikar यांनी निवडणूक लढवली तर या मतदारसंघामध्ये वडील वर्सेस मुलगा अशी लढाई बघायला मिळेल, कारण कुठल्याही परिस्थितीत या मतदारसंघातलं बलाबल बघता शिवसेना हा मतदारसंघ सोडणार नाही, संजय निरुपम यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडला जाणार नाही. तिसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की आमचे तीन आमदार या ठिकाणी आहेत, अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जास्त सक्षम उमेदवार देऊ शकते आणि त्या उमेदवारांच्या यादीमध्ये माधुरी दीक्षित यांचं नाव होतं. माधुरी दीक्षितने ज्यावेळेस मुंबई तकला इंटरव्ह्यू दिला त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की त्या काही निवडणूक लढवणार नाहीयेत, पण भारतीय जनता पार्टीकडनं अनपेक्षित अशा पद्धतीचा उमेदवार या मतदारसंघात येऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. आता या उमेदवार कोण असू शकतात?
संजय निरुपम यांना अप्रोच केला जाऊ शकेल का? कारण संजय निरुपम नाराज तर होतील याच्याबद्दल अजिबातच वाद नाही आहे. का भारतीय जनता पार्टी त्यांचे जे तीन आमदार आहेत त्या मतदारसंघामध्ये त्यापैकी कोणाला लोकसभा निवडणुकी निवडणूक लढवायला सांगू शकते का? एकूण या मतदा मतदारसंघाची डेमोग्राफी बघितली तर आपल्या लक्षात येईल की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी दोघंही पक्ष या ठिकाणी तुल्यबळ आहेत. ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत त्या तिन्ही मतदारसंघामध्ये त्या त्या आमदारांचं प्राबल्य आहे. सुनील प्रभू जे पक्षाचे प्रतोद आहेत ते दिंडोशी मतदारसंघातून निवडून येतात. ऋतुजा लटके काही दिवसांपूर्वीच तिकडनं निवडून आल्यात, गेल्याच वर्षी निवडून आलेले आहेत. रवींद्र वायकर हे जोगेश्वरी पूर्व भागातनं निवडून येतात, त्यांचाही त्या भागावरती प्रभाव आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेना amol kirtikar यांना जर त्यांनी तिकीट दिलं आणि amol kirtikar shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाबरोबर राहिले तर भारतीय जनता पार्टीला अत्यंत तुल्यबळ अशा पद्धतीचा उमेदवार या ठिकाणी दिला जाऊ शकतो. त्यामुळे महायुतीत सुद्धा गोंधळाचं वातावरण, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा गोंधळाचं वातावरण. कीर्तिकरांनी निवडणूक नाही लढवली तर शिंदे गटामध्ये आपापसातच कुठेतरी वाद निर्माण होऊ शकतो, भारतीय जनता पार्टीबरोबर एक वेगळा वाद निर्माण होऊ शकतो. आणि जर संजय निरुपम यांना उमेदवारी नाकारून उद्धव ठाकरे यांनी amol kirtikar हेच आमचे उमेदवार असतील ही गोष्ट स्पष्ट केली तर आघाडी महाविकास आघाडीमधला वाद सुद्धा पुन्हा एकदा चव्हाट्यावर येऊ शकतो. ही गोष्ट या मतदारसंघामध्ये स्पष्ट दिसतीये. त्यामुळे उत्तर पश्चिमची लढाई ही मुंबईतली सगळ्यात इंटरेस्टिंग लढाई असेल याबद्दल अजिबातच शंका नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.